हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे पहा, चमचमीत झणझणीत आपलं असं हे खारं वांग बघा किती टेस्टी एकदम मस्त झालेलं आहे. तर कसं बनवलं पुढं पूर्ण व्हिडिओ पहा. एकदम टेस्टी असं भाताबरोबर पण खाऊ शकता, मग चपाती भाकरीबरोबर पण खाऊ शकता. आणि तुम्हाला जर हे माझ्या खाऱ्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेस नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा पुढं पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे पहा, आपण आहे ना आज खारं वांगं बनवणार आहोत. त्यासाठी मी अशी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत बघा, पाच सहा छान अशी अशी. त्याच्यासाठी लागणारा मसाला मी एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, हे खोबरं आहे, इकडं लसूण आहे आणि आलं. आणि आता आपण हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, प्रथम मी शेंगदाणे भाजून घेते. तर हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया. तर हे पहा, आता आपण खोबरं घातलेलं आहे, थोडंसं तेलाची धार घालूया. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर पहा, आपलं खोबरं होत आलेलं आहे. त्यातच आलं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे. एखादा मिनिट झालेला आहे आलं, लसूण आणि खोबरं घालून. हे बघा, छान असा कलर बदललेला आहे. आता मी ते काढून घेते. तर हे पहा, आता उभा चिरलेला एक कांदा आहे, तो पण घालून घेऊया आणि छान असा आपला भाजून घेऊया, परतून घेऊया. मसाले एकदम व्यवस्थित भाजले भाजले ना तर छान असं आपली मसाल्याची टेस्ट येते भाजीला. तर हे पहा, आपला कांदा पण भाजून झालेला आहे, तो पण काढून घेते. आणि हे सर्व सगळं थंड होऊ देऊया. शेंगदाणे, आलं, लसूण, खोबरं आणि कांदा हे सर्व थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण कांदे चिरून दे वांगी चिरून घेऊया. तर हे पहा, आता हे वांगी मी चिरून घेतलेली आहे. हे साईडला वांग्याचं बघा, इथे हिरवे गेट असतात ना, तिथं काटे असतात, तर ते काटे काढून घ्यायचे आणि असं वांगं चिरून घ्यायचे आणि मग आतमध्ये चेक करून बघायचे खराब आहे की काय, कीड लागलेली आहे की काय. तर अशी वांगी मी चिरून घेतलेली आहे. तर ती आता पाणी घेतलेलं आहे पहा, त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे.
आणि त्याच्यामध्ये सर्व वांगी ठेवायची. तोपर्यंत आता आपला मसाला थंड झालेला आहे. तर हे पण आपला सर्व मसाला थंड झालेला आहे. आपण आता तो बारीक करून घेऊया. आणि एकदम बारीक अशी मऊसूत पेस्ट करायची नाही आपल्याला. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट अशा मिरच्या घालायच्या आहेत हिरव्या. तर या तीन मिरच्या घातलेल्या आहेत मी. कोथिंबीर घालूया, तर ती पण मी धुवून घालतीये. तर पहा कोथिंबीर घातली आहे. मीठ घालायचं राहिले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पाणी घालायची गरज पडली तरच पाणी घाला एका दोन चमचे, पण असं वाटण करताना जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. तर हे पहा मी वाटण करून घेतलेले, दोनच चमचे पाणी घातलेलं आहे. आपला छोटा चमचा पोहे खायचा. आणि एकदम असं मऊसूद नाही केलं बघा, थोडं मोठं मोठं असा रवाळ ठेवलेला आहे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. तर हे पहा कढई गरम झाली, त्यात तेल घालून घेतलेलं आहे. तेल पण गरम झाले, त्यात आता जिरं घालूया. मोहरी घालायची आहे. जिरी मोहरी झाली का हिंग घालायचं आहे चिमूटभर. जिरी मोहरी तडतडली त्यात वांगी घालायची आपण स्वच्छ अशी धुतलेली. छान अशी तेलामध्ये त्याला परतून घेऊया. एखादा मिनिटभर झाकण ठेवूया. तर हे पहा वांगी आपल्या छान अशी परतून झालेली आहे. त्याच्यात आपण आता हा मसाला घालून घेऊया. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे मसाला. माझा घरचा मसाला आहे हा. आपण ऑलरेडी पहिली मिरची पण घातलेली आहे, त्यानुसार तुम्ही मसाला घाला. आणि झाकण लावून घेऊया. तर हे पहा थोडीशी हळद घालते. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त आपलं हे खारं वांगं चमचमीत असं खारं वांगं तयार होतं. आता आपण हे तेलामध्ये ना असंच परतून घ्यायचे. आता पुन्हा दोन मिनटं आहे ना आपण असंच झाकून ठेवूया आणि झाकण ठेवूया. तो बघा छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, सुटलेलं आहे. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालूया, म्हणजे आपलं हे झणझणीत चटपटीत असं हे खारं वांगं तयार होईल. आणि खारं वांगं आहे ना जास्त पातळ नाही करायचं, असं लपथपीत करायचं, म्हणजे छान असं होतं. आता मी याच्यावर आहे ना पुन्हा झाकण ठेवून शिजवून देऊया. वांगे शिजेपर्यंत चार पाच सहा मिनटं तरी लागतात. हे पहा आता झाकण काढून घेऊया. पाच मिनटं लागलेले आहेत. छान असं आपलं हे वांगं पण शिजलेलं आहे. पहा एकदम टेस्टी असं हे वांगं तयार झालेलं आहे, खारं वांगं. मग आपण खूप रस्सा पण नाही धरलेला. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, इतकं टेस्टी हे वांगं तयार होतं. थोडीशी अशी वरून आपण कोथिंबीर घालूया. आपलं हे खारं वांगं तयार.